रामराम शेतकरी मित्रांनो, आपल्या मतदारसंघात मोफत साखर वाटणारे खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या साखर वाटपाची एका शेतकऱ्याने भरसभेत खिल्ली उडवली आहे. कांद्याचा भाव पन्नास रुपयावरून दहा रुपये किलोवर आल्यामुळे एका शेतकऱ्याला जवळपास अडीच लाख रुपये तोटा झाला आहे. तेथे तुमच्या साखरेची व डाळीची किंमत काय, असा प्रश्न शेतकऱ्याने भरसभेत विचारला. सोशल मीडियावर संबंधित शेतकऱ्याचा व्हिडिओ हा व्हायरल होत आहे. भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी साखर वाटप केल्यानंतर ते चांगलेच अडचणीत आले आहेत. त्यातच आता दुसरीकडे गावातील शेतकऱ्यांनी थेट कांदा विक्रीमध्ये लाखो रुपयाचे नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्याला तुमच्या साखरेची काय किंमत असणार असा सवाल भरसभेत उपस्थित केल्यामुळे त्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. संबंधित शेतकऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. खासदार विखे हे नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य करीत असल्याने चर्चेत येत असतात. केंद्र सरकारने केलेल्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न भाजपाकडून होत आहे, पण आता गावागावामध्ये त्याबाबत रोष दिसत आहे. अनेकांनी तर केंद्र सरकारच्या योजनेची माहिती देणाऱ्यासाठी ज्या गाड्या फिरत होत्या त्या गाड्या गावामध्ये येऊ दिल्या नाहीत, अशा घटनाही समोर आल्या आहेत. त्यातच आता शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे त्याच्यामध्ये केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील मिंधे सरकारच्या विरोधात रोष दिसून येत आहे. कांद्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आता पाणी येत आहे. नुकतेच खासदार सुजय विखे यांनी त्यांच्या मतदारसंघात सर्वत्र साखर वाटपाचा कार्यक्रम हाती घेत मोफत साखरेचे वाटप केले, पण त्यावरून आता शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला आहे. एका शेतकऱ्याने तर भरसभेत कांद्यासमोर तुमच्या साखरेची व डाळीची किंमत काय असा असा सवाल विचारल्याने त्याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडियावर सदर शेतकऱ्याचा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत असून त्याला अनेकांनी पसंतीही दिलेली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये शेतकरी म्हणताना दिसत आहे की पन्नास रुपये किलो कांद्याला भाव होता, त्यावेळी एका कांद्याच्या गोणीचे तीन हजार रुपये मिळत होते. आता कांद्याला भाव दहा रुपये किलो झाला असून एका गोणीचे पाचशे रुपये मिळत आहेत. याचाच अर्थ एका गोणीमध्ये अडीच हजार रुपये तोटा झाला. आमच्या गावात कमीत कमी शंभर गोण्या एका शेतकऱ्याकडे आहे, म्हणजे शंभर गोणीवाल्या शेतकऱ्याला अडीच लाख रुपये तोटा हा होतोय. तर साहेब, तुमची साखर आणि डाळ याची किंमत काय, असा व्हिडिओ वेगाने सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे.
पन्नास रुपये किलो कांदा होता त्यावेळेस एका गोणीला तीन हजार रुपये मिळत होते. आता कांदा दहा रुपये किलो झाला, एका गोणीला पाचशे रुपये मिळत आहेत. एका गोणी पाठीमाग अडीच हजार रुपये तोटा झाला. कमीत कमी या गावामध्ये शंभर गोण्यांचा शेतकरी आहे.
मग शंभर गोण्यावाल्याला जर अडीच लाख रुपये तोटा होतो, साहेब तुमची साखर आणि डाळ किती पैशाची?